नमस्कार मित्रांनो, आज आपण एका गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत, झोन दाखल्यातील झोल. जमिनीची खरेदी विक्री करताना दुय्यम निबंधक कार्यालयातून जागेचा टीपी म्हणजे टाउन प्लॅनिंगचा झोन दाखला मागवला जातो. टीपी कार्यालयातून असा दाखला काढताना नागरिकांचा वेळ, पैसा आणि खूप श्रम खर्च होतात. हा दाखला ग्रामीण भागासाठी टीपी कार्यालयातून तर नागरी भागासाठी महानगरपालिका किंवा नगर परिषदामधून काढावा लागतो. अशा कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या आधीच अपुरी असते आणि त्यात हा दाखला काढण्याचे काम आणखी भार वाढवते. टीपी आणि महानगरपालिका कार्यालयामध्ये आधीच बांधकाम परवानगी आणि बिनशेती परवानगीची कामे मोठ्या प्रमाणात प्रलंबित असतात. यामुळे कर्मचाऱ्यावर ताण येतो. तरीही या कामात काहीतरी चिरीमिरी मिळत असते, त्यामुळे कर्मचारी यासाठी उत्सुक असतात. अनेक आरेखक वर्षानुवर्षे झोन दाखला काढण्याच्या पोस्टवर बसण्यासाठी प्रयत्न करत असतात. झोन दाखला मिळवण्यासाठी नागरिकांना सातबारा उतारा आणि गट नकाशा जोडून अर्ज करावा लागतो. विशेष म्हणजे सर्व विकास आराखडे गाव नकाशावरच बसलेले असतात, तरी नागरिकांना त्रास देण्यासाठी गट नकाशाची मागणी केली जाते. गट नकाशासाठी नागरिकांना पुन्हा भूमी अभिलेख कार्यालयाच्या चकरा माराव्या लागतात. त्यानंतर तलाट्याकडून सातबारा उतारा आणावा लागतो. फी ठराविक रकमेच्या आत असेल तर रोखीत भरता येते, परंतु त्यापेक्षा अधिक असेल तर चलनाद्वारे भरावे लागते. यासाठी नागरिकांना सेतू कार्यालयात जाऊन चलन काढावे लागते आणि नंतर स्टेट बँकेत उभे राहून ते भरावे लागते. सर्व प्रक्रियेनंतरही नागरिकांना दाखला मिळण्यासाठी खूपच वेळ लागतो. नागरिकांना काही आर्थिक अडचण असते म्हणून जमिनीची विक्री केली जाते, पण या कागदपत्राच्या कटकटीमुळे व्यवहार लांबत जातो आणि अर्जंट दाखला हवा असेल तर मिठाई दिल्याशिवाय काम होत. हा दाखला मिळाल्यावर त्यावर नमूद असते की हा दाखला बिनशेतीसाठी वापरता येणार नाही. याचा अर्थ या दाखल्याचा उपयोग फक्त खरेदी करण्यापुरता होतो. मात्र दुय्यम निबंधक कार्यालयात हा दाखला खरेदीपत्रात जोडला जात नाही, त्याचा उल्लेखही केला जात नाही. शासनाने प्रत्येक जमिनीची किंमत रेडी रेकनरमध्ये ठरवलेली असते. हा रेडी रेकनर तयार करताना नगररचनेचे अधिकारी, स्थानिक इंजिनियर असोसिएशनचे पदाधिकारी आणि शासकीय कर्मचारी यांची मदत घेतली जाते. रेडी रेकनरमध्ये बिगर शेती आणि शेती मिळकतींना अनुक्रमे प्रति चौरस मीटर आणि प्रति हेक्टर दर दिले जातात. तरी सुद्धा काही कर्मचाऱ्यांना शंका असल्याने झोन दाखल्याची मागणी केली जाते. झोन दाखल्यामध्ये जागा रहिवासी किंवा औद्योगिक झोनमध्ये दाखवली गेल्यास शेती दराने जमिनीचे मूल्यांकन न करता बिगर शेती दराने किंमत ठरवली जाते. यामुळे अधिकची स्टॅम्प ड्युटी भरावी लागते आणि नागरिकांना त्याचा त्रास होतो. समजा एखादी जागा गावठाणापासून दूर आहे, जिथे काही पिकत नाही आणि ती रहिवासी झोनमध्ये दाखवली तर ती जागा बिनशेती दरापेक्षा कमी किमतीची असते आणि अशा जागेचे मूल्यांकन बिनशेती दराने केले तर मुद्रांक शुल्क खरेदी रकमे इतके भरावे लागते, ज्यामुळे अशी जमीन खरेदी विक्री करणं अत्यंत अवघड होऊन बसतं.
महाराष्ट्रातील मुंबई कुळ वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम त्रेसष्ट नुसार शेतकरी नसलेला व्यक्ती शेतजमीन खरेदी करू शकत नाही. ज्यामुळे जर शेतकरीच शेतीसाठी जमीन खरेदी करत असेल तर त्याच्यावर टीपीचा रहिवासी झोन दाखला दाखवून बिगर शेती दराने मूल्यांकन करणे योग्य नाही. शेत जमिनीचे बिनशेती मूल्यांकन केल्याने मोठा आर्थिक फटका बसतो. शेतीसाठी घेतलेल्या जागेचे मूल्यांकन कमी असते. रहिवासी झोनचा दाखला दाखवून जास्तीचे शुल्क लावणे योग्य नाही. जिरायत शेती केवळ पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. यामध्ये वार्षिक पन्नास हजारापेक्षा जास्त उत्पन्न मिळत नाही. मग तुम्ही बँकेत जर पाच लाखाची एफ डीची ठेव ठेवली तर त्यावर पन्नास हजारच व्याज मिळते. मग दुय्यम निबंधक कार्यालयातील अधिकारी झोन दाखला पाहून मूल्यांकन करून त्यांच्या दिव्यदृष्टीनुसार अशा जमिनीचं कोटीत मूल्यांकन केलं तर इतक्या दरात शेती प्रयोजनार्थ जमिनीची खरेदी विक्री होणार नाही. पर्यायाने शेती व्यवसाय बंद पडेल आणि पुन्हा एकदा परदेशातून अन्नधान्य आयात करावे लागेल, यात शंका नाही. शेवटी मित्रांनो, काहीतरी मिळवण्यासाठी झोन दाखला देणाऱ्या नगर रचनेतील कर्मचाऱ्यावर शासनाने वचक बसवायला हवा आणि असे दाखले घेण्याची प्रथा बंद केली पाहिजे. रेडी रेकनरमधले दर जसे तसे वापरून जमिनीचे मूल्यांकन केले पाहिजे. जर रेडी रेकनरचा वापर करायचाच नसेल तर रेडी रेकनर तयार करण्याची गरजच काय? सरसकट झोन दाखल्याच्या आधारे मूल्यांकन करण्याची गरज नाही. त्यामुळे झोन दाखल्याचा झोल कायमचा मिटेल. कोणत्याही दुय्यम निबंधक किंवा नगररचना कार्यालयातील प्रामाणिक कर्मचाऱ्यांना माझं मत चुकीचं वाटत असेल तर त्यांनी मला पटवून द्यावं. मी नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये बदल करेन. हा व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनलवरील रिअल इस्टेट संदर्भातील सर्व व्हिडिओ अवश्य पहा. धन्यवाद. जर.